Shree Swami samartha जय जय Swami samartha. आज आपण वास्तू टिप्स आणि काही नियम पाहणार आहोत. एक, घराची गॅलरी पश्चिम दिशेला असेल तर घरातील पुरुषांचे स्वास्थ्य चांगले राहत नाही. ते नेहमी आजारी राहून त्यांचे कामात लक्ष राहत नाही. वास्तुशास्त्रानुसार घराची गॅलरी उत्तर दिशेला असावी, म्हणजे घरातील व्यक्तीचे आरोग्य चांगले राहून रोग होण्यापासून बचाव होतो. दोन, वास्तूमध्ये झोपताना आरशात आपले प्रतिबिंब पाहणे शुभ मानले जात नाही, त्यामुळे पती पत्नीमध्ये भांडण होते. बेडरूममध्ये बेडच्या अगदी समोर आरसा असेल तर झोपताना तो झाकून ठेवावा. नंबर तीन, देवघर म्हणजे आपल्या घराचा आत्मा आहे. देवघराला पडदा लावू नये. देवघराची खोली बंद नसावी. अंधाऱ्या खोलीत देवघर नसावे. देवघर भिंतीवर टांगलेले नसावे. घरातील सर्वांना नेहमी येता जाता देवदर्शन होईल असे देवघराची रचना असावी. चार, घरातील महिला, आई, आजी, बायको, मुलगी, वहिनी या आपल्या घरातील शुभलक्ष्मी आहेत. यांचा आदर नेहमी करावा, सन्मान करावा. घरातील महिला रडणे, ओरडणे, दुःखी राहणे, चिडचिडी राहणे, आजारी राहणे योग्य नाही. गृहलक्ष्मी सुखी तर आपल्यावर अष्टलक्ष्मी सुखी हे लक्षात घेऊन सर्व महिलांचा आदर करावा. पाच, आपल्या मनात जे विचार येतात अशा गोष्टी आपल्या आयुष्यात होतात. काम लवकरात लवकर होत आहे, मी यशस्वी होत आहे आणि माझे आरोग्य उत्तम आहे, मी खूप चांगली व्यक्ती आहे, मी भरपूर पैसे कमवत आहे, मी लवकर श्रीमंत होणार आहे, असे सकारात्मक विचार रोज करावे. नकारात्मक विचार मनातून काढून टाकावे, त्यामुळे आपली प्रगती होईल. सहा, घरामध्ये कायम शांतता ठेवावी. कोणत्याही प्रकारचा क्लेश नकारात्मकता वाढवतो. कुटुंबातील वादामुळे वास्तुदोष वाढतो. सात, घराच्या जवळपास वाळून गेलेले झाड असल्यास ते लगेच काढून टाकावे, यामुळे वास्तुदोष वाढतात. घराच्या नैऋत्य म्हणजे दक्षिण पश्चिम दिशेला अंधार ठेवू नये. वायव्य दिशेला लख प्रकाशाचा बल्ब लावू नये. नऊ, जर तुम्ही खूपच भावनिक असाल आणि तुमचे मन शांत राहत असेल तर तुम्ही एक मुठीमध्ये तांदूळ ठेवा.
आणि अकरा अथवा एकवीस वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून ते पक्ष्यांना खाऊ घाला. हा नियम तुम्ही साधारण सोळा दिवस करून पहा. घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि शांतता स्थापित होते. त्यामुळे तुम्ही वास्तूत शांतता प्रस्थापित करण्यासाठी साधारणतः हा प्रयोग करून पाहता येतो. दहा. तुमच्या घराच्या पूर्वेला एखादे मोठे झाड असेल आणि त्याची सावली तुमच्या घरावर येत असेल तर तुमच्या घराला पूर्व दिशेशी जोडलेला असा वास्तुदोष असल्याचे सांगण्यात येते. या दोषामुळे घरात सतत भांडणे होत राहतात. ही भांडणे दूर करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर नेहमी सिंदूर आणि गाईच्या तुपाने तिलक लावून ठेवावा. तसंच यावर ओम लिहा आणि मध्ये तुम्ही काही फुलांचे झाड लावू शकता. अकरा. सर्व इलेक्ट्रॉनिक्स आणि इतर उपकरणे दिवाणखान्याच्या आग्नेय दिशेला लावावीत. दिवाणखान्यात आरसा असेल तर तो उत्तरेकडील भिंतीवर लावावा. बारा. शुभ लाभ. घराच्या मुख्य दरवाजावर शुभ लाभाचे निशाण असणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने तुमच्या घरात सुख आणि समृद्धी निवास करते. तेरा. भाग्योदयासाठी दरवाजात हिरव्या रंगाचे पाय पुसणे ठेवणे. हिरवा रंग म्हणजे ग्रीन सिग्नल असतो, त्यामुळे दरवाजात शुभ ऊर्जा निर्माण होत असते. दरवाजात पायपुसणी असले की बाहेरील धूळ पायाबरोबर घरात येत नाही, त्यामुळे घरात शुभ ऊर्जा कायम प्रवाही होते. चौदा. किचन ट्रॉली नवीन बसवताना निळा, जांभळा, काळा, लाल रंग शक्यतो नसावा. किचनमध्ये अतिउष्ण ऊर्जा निर्माण होत असते, त्यात डार्क रंग हिरवा, पिस्ता, ऑफ व्हाईट असावा. त्यामुळे महिलांची चिडचिड कमी होते आणि आरोग्य चांगले राहते. पंधरा. वास्तूमध्ये तुटलेले टाईल्स असू नये. आपल्या घरातील टाईल्स तुटले असतील, त्यात तडा गेला असेल तर त्या लवकरात लवकर बदलून घ्याव्यात, ज्यामुळे आपली अखंड प्रगती होईल व तुटलेल्या टाईल्सपासून कोणालाही इजा होणार नाही व वास्तूची शोभाही वाढेल. shree Swami samartha. जय जय Swami samartha. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि sadafuli चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.